Hi friend, welcome to my channel. तर आज मी माझ्या मम्मीला हेल्प केले जेवण बनवायला. तर आज मी मेथीची भाजी बनवली आहे. पुढे चला बघू की कशी बनवली. भाजी बनवताना एक छोटासा ॲक्सिडेंट पण झाला. काय झालं ते मी नंतर सांगेल. चला तर बघू कसं जेवण बनवायचं आज.
हाय माझे लाडके मित्रमैत्रिणींनो, आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये मी आणि सानवी आम्ही दोघीही तुमचं मनापासून खूप स्वागत करत आहे. आजचा व्हिडिओ स्पेशल आहे कारण आजच्या दिवशी सानवीने आहे ना संपूर्ण स्वयंपाक केला होता, म्हणजे त्याचं ट्रेनिंग ती घेत होती माझ्याकडनं, ते मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. आणि हे ट्रेनिंग घेत असताना ना आम्ही खूप मज्जा मज्जा केली. एक छोटासा स्मॉल असा सानवीचा ॲक्सिडेंट पण झाला, तर ते काय झालं नक्की ते तुम्हाला जर बघायचं असेल तर व्हिडिओ आहे ना हा शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्ही खूप एन्जॉय करताल. पहिले तेल टाकायचं.
हे टाकायचं मग.
आज आमची सानवी स्वयंपाक करणार आहे. असं उचल उचल.
उचललं.
टाक.
पण मिरची का?
टाक. मागे सरक, मागे सरक.
हे राहिले.
थांब थांब, मी टाकते उचलून. थांब, चमच्याने पहिलं हलव.
काय हलव?
हे तुला हलवता नाही येणार.
दे दे ना, दे.
हलव. आता रोड ना घे, नाही काय होत, कर कर, थोडंफार काही नाही प्रॉब्लेम. हॅलो हॅलो. हो पुढं हो, तसं नाही, नीट पकड, उन्हातलं उन्हातलं नीट पकड. <laughs> नुसतं हलव, थोडंसं तिथल्या तिथेच हलवायचं. हां, सानवी बनवती मेथीची भाजी. Very nice. हां,
घसरत जा.
तेलामध्ये पाहिजे तो कांदा लसूण.
आणि मिरची पण.
Very nice. झाला का गुलाबी?
नाही.
डार्क ब्राऊन झाला का चांगला?
थोडंसं झालंय.
Very good.
तुझे हात कसे नाही दुखत?
तर आज आमची सानवी शेफ झालेली आहे. हां बस सोड आता, सरक सरक मध्ये घे सेंटरला.
मध्ये घे.
हां हां, आता ते गरम असतं उन्हातलं, सावकाश इथं कशावर तरी ठेवायचं असं. आता ही टाक अशी त्याच्यात उचलून, थोडी थोडी टाकायची, थोडी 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 उचलून टाक. हां टाक, <laughs> घाबरायचं नाही, थोडी थोडी टाकायची. टाक टाक, घे थोडी. टाक. Very good. हां, सगळी थोडी थोडी टाकायची, हलवायची, थोडी थोडी टाकून हलव. तुला एक हलवता येणार नाही ना, थोडी थोडी टाकून हलव. सानवीला ना जेव्हा सुट्ट्या लागल्या ना त्यावेळेला मी तिला म्हणत होते की सानवी, सुट्ट्यांमध्ये ना मी तुला स्वयंपाक थोडं थोडं शिकवणार आहे. आणि हे आज आहे ना तिने अचानकच हट्ट केला की मम्मा तू जे काही करतेस ना ते मी आज मला शिकायचं आहे, मला करायचं आहे. तर म्हणलं ठीक आहे चला, मी सुरुवात तर केली खरं तिला एका गोष्टीने शिकवण्यासाठी, पण पूर्ण स्वयंपाक होईपर्यंत मुलगी काय हटली नाही. आणि माझ्या लेकीने ना खरंच खूप इंटरेस्ट दाखवला आणि जे मी सांगत होते ना सगळं मनापासून छान असं फॉलो केलं आणि अजिबात न कंटाळा करता तिने संपूर्ण स्वयंपाक स्वतः करण्याचा प्रयत्न केला.
हां थांब, आता थोडी मी हलवते मग तू हलव. ओके. हां थोडं मीठ घे, मीठ मीठ घे. घे मीठ.
टाकू का थोडं?
हां टाक मीठ.
जास्त टाकलं मला काय बोलू.
हां थांब, एक चमचा मीठ टाक त्याच्यात.
एक चमचा?
हां सपाट सपाट एक चमचा. आपली मेथी थोडी आहे ना,
एवढं
एक चमचा ग. सपाट. हां सपाट. हां सपाट कर अजून कमी थोडंसं. थांब थांब.
तू कर माझ्या हाताने.
हां टाक. Very good. Okay, मीठ टाकलं ना, मिठाने पाणी सुटतं.
आता मिक्स आता मिक्स करू? नाही, मला करू दे.
हां हां कर ना कर. तिकडे हलती आहे ना, त्याला सांडशीने पकडायचं. तर मी सांडशीने पकडते, तू हलव. ओके. तसं बघायला गेलं तर आहे ना, सानवीचं वय लहानच आहे, 9 वर्षाचं. आणि या वयामध्ये ना तिने ज्या प्रकारे स्वयंपाकामध्ये इंटरेस्ट दाखवला, मी सांगितलेल्या इन्स्ट्रक्शन फॉलो केल्या, ते बघून मला ना खूप म्हणजे छान वाटलं. कारण ह्या वयामध्ये ना मला स्वयंपाक म्हणजे काय हे सुद्धा साधं समजत नव्हतं. बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत म्हणजे घरातलं काम आहे, भांडी वगैरे घासणं, कपडे धुणं, ह्या गोष्टी मी करायचे आणि करायचे म्हणजे थोडं थोडं शिकायचा प्रयत्न करायचे आणि त्यात इंटरेस्ट पण दाखवायचे, घर साफसफाई वगैरे याच्यामध्ये. पण स्वयंपाकात मी इंटरेस्ट काही खूप लवकर घेतला नाही. मला वाटतं मी अगदी 7वी 8वीमध्ये जेव्हा मी गेले त्याच्यानंतर मी स्वयंपाक वगैरे करायला शिकायला सुरुवात केली. तर माझ्या कम्पॅरिझनमध्ये सानवीने खरंच खूप लवकर स्वयंपाक शिकण्याची इच्छा दाखवली, इंटरेस्ट दाखवला, त्यामुळे मला खूप आनंद वाटला. आणि माझी अशीच इच्छा आहे की तिला सगळा संपूर्ण स्वयंपाक लवकर यावा आणि वेगवेगळे पदार्थ तिला करता यावे असं मला मनापासून तुला डाळ पाहिजे का याच्यामध्ये?
वाटतं.
मुगाची डाळ पाहिजे का?
हा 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 कुठे?
मुगाची डाळ धुवून घे. तिथं नाहीये, तिथं नाहीये, इथं खाली बघ याच्यात, इथे इथे खाली, इथं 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 इथं.
फॅन लाव ना मग. फॅन लाव. एक वर लाव ना फॅन.
घे.
फॅन लाव ना, गरम होते मला.
हळू सांडवशील. झाकण सांडलं का नाही ना?
नाही.
घे वरती. हां वाटीमध्ये काढून घे, वाटीत काढून घे.
टाकू का?
तर थोडीशी धुवायची पहिली. 2 चमचे ह्याच्यात काढ. बस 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 बस.
थांब थोडं.
नाही जास्त नको, जास्त नाही चांगलं लागत, जास्त नाही चांगलं लागत बाबू.
हा तर मला खूप आवडत.
थोडीशी धुवून घे नळाच्या पाण्याने. इथं इथं इथं. Very good.
टिपातलं का ते वालं?
हां टिपतल्या टिपतल्या पाण्याने धुवायची. हां थोडं थोडं.
हे धुऊ का?
नाही तिने नाही, टिपतल्या पाण्याने धु स्वच्छ. बस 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 बस. हां हॅलो.
तुला बघितलंय मी.
खाली नाही ठेवायचं ते. हां हे आपलं प्लेट खाली नाही ठेवायची प्लेट. असं गोल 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 फिरव. फिरव. हां आता असं हात लावून वरचं पाणी काढून दे, असं हात लावायचं. हां व्हेरी नाईस. बोटाशी थोडी गॅप ठेव ना, बोटांमध्ये पाणी पडत नाहीये. <laughs> अरे गॅप ठेव, बोटांमध्ये गॅप ठेव की बाई, इकडून धपतिशी इकडं पडेल इकडं. हां सोड सरक.
थांब थांब थांब.
हां
हा, टाकू.
आलेली डाळ याच्यात झटक झटक याच्यात डाळ. हां बस, चला आता डाळ याच्यात याच्यात टाक डाळ, डाळ टाक याच्यामध्ये.
माझ्या हातात. कसे टाकू हे नाही?
एका हाताने पकडायचं आणि एका हाताने खरडून टाकायची. हां, व्हेरी गुड, व्हेरी गुड. हां,
आणि मग मिक्स करायचं.
मिक्स करायचं. तर लग्नापूर्वी आहे ना मला मेथीमध्ये डाळ वगैरे फार आवडायची आणि माझ्या मम्मीला डाळ आवडत नसायची, प्लेन मेथी आवडायची. आणि आता माझं आणि माझ्या मुलीचं उलटं झालेलं आहे. आता मला डाळ आवडत नाही आणि सानवीला डाळ आवडते. म्हणजे सेम माझं आणि मम्मीचं जसं होतं ना तसंच सेम आमचं आता झालेलं आहे आवड निवडीबद्दल. Very good.
हा.
भाजलं काय? भाजलं कढई भाजली का?
ते बोटल.
बरं बरं, थंड पाण्यात धर, थंड पाण्यात धर. आग होतीये.
असं ते एकदम ते नमनेच झाले त्या आता ते थोडंसं ते थंड पाणी.
हो. भाजलं बाळाला माझ्या. ठीक आहे, होतं फर्स्ट टाइम असं. आधी हाताला चटके मग मिळते भाकर. ते कविता आहे बहिणाबाईंची. पहिलं चटके मिळतात हाताला, मग आपल्याला भाकरी मिळते. तेल लावचा, तेल लाव. ठीक आहे, it's okay बाळा. एवढं पाणी, थंड पाणी फ्रीजमधलं वायाला नको घालू.
थंड पाणी चांगलं वाटतंय.
अरे हो, पण ते पाणी नाही नसतं तर त्याच्या आग जाती. ड्राय कर पूर्ण हात आणि तेल लावून ये. चला तर माझ्या बाळाने मस्तपैकी, तू सांग काय बनवलं बाळा?
मेथीची भाजी.
तर सानवीला जेव्हा चटका बसला ना हाताला तेव्हा मला असं वाटलं की ती आता स्वयंपाक पुढचा करणार नाही. पण ते चटका राहिला बाजूला आणि तिने ना लगेचच कुकर लावायला घेतला, चपात्यासुद्धा तिने करायला घेतल्या. तर मला खूप छान वाटलं. आणि आपली मुलं अशी जर इंटरेस्टनी काही गोष्ट चांगली करत असेल ना तर आपल्याला खरंच मनापासून खूप चांगलं वाटतं. आणि सानवीच्या बाबतीमध्ये सानवीला तर मी स्वयंपाक शिकवणारच आहे, पण सानवीसोबत अगस्त्यला सुद्धा शिकवणार आहे. असं काही नाही आहे की मुलींनाच फक्त स्वयंपाक यायला पाहिजे, सगळ्यांना स्वयंपाक हा करता आला पाहिजे, मुलगा असो किंवा मुलगी असो. मला असं वाटतं माझ्या दोन्ही मुलांचं आहे ना कोणा वाचून अडलं नाही पाहिजे, त्यांचं त्यांना हाताने करून स्वतःचं स्वतः खाता आलं पाहिजे, मग कुठलीही परिस्थिती येऊ दे.
सानवी
एकदम सराईत स्वयंपाक करणाऱ्या शेफ सारखी मस्त.
सराईत काय असतं?
सराईत म्हणजे एकदम परफेक्ट, ज्याला डेली प्रॅक्टिस आहे असं. ओके, त्यांच्यासारखी छान अशी करतीये. आज फर्स्ट टाइम माझं बाळ एवढं स्वयंपाक करतंय. डाळ पण धुतंय माझं बाळ. चला तोपर्यंत आपण इथं कुकर ठेवूयात गरम करायला.
बस का एवढं पाणी?
हा, धु धु धु, वॉश कर.
किती वेळा धुवू?
हा, वॉश कर.
किती वेळा पाणी भरू ह्याच्यात?
2 वेळा.
म्हणजे अजून 2 वेळा.
हा, 2 वेळा, 3 वेळा, की तुला जोपर्यंत वाटतंय ना पाणी क्लीन येत नाहीये वरती तोपर्यंत
ते
करायचं. ओके, चल ये लवकर, पाणी कुकर गरम झाला.
चल झालं क्लीन झालं.
हां, आता हे मी करते. आता जर जे ट्रेन नवीन शिकत असतील ना त्यांनी पाणी कुकर गरम व्हायच्या अगोदरच हे सगळं ठेवून घ्यायचं. ओके, आता हे ठेवताना आल्लात ठेवते मी. अजून आग होती बोटाची.
हे घे. आग नाही होते.
आता ह्याच्यात थोडं मीठ टाकायचं भातामध्ये. ओके, हे बघ थोडं टाकायचं, जास्त नाही टाकायचं.
मिक्स करू?
हां, आणि चमच्याने ह्याने मिक्स करायचं. हात नाही घालायचं, हात नसतो घालायचा चमच्याने.
केला मी मिक्स. अरे चमचा ठेवून दे मला करायचं.
हां हां, मिक्स कर. बस, व्हेरी गुड. बस बस बस.
झालं.
हां, आणि तांदूळ अशी एकसारखी करायची, एका जागी नाही करायचं. ओके, असं एकसारखी करायची आणि हे एकावर एक ठेवायची भांडी.
हळू बोर्ड भाजी
नाही, काळजी घ्यायची आपल्या हात असं इकडे तिकडे कुठं टच नाही झालं पाहिजे. ओके, आता कुकर झाकण तुला लगेच लावता नाही येणार, ते तुला हळूहळू तू शिकशील. ओके,
माहिती आहे, खालीच फक्त गॅस. गॅस चालू आहे का? मग आता चपाती.
आता आमच्या सानवीनी भाजी केलेली आहे, कुकर पण लावलेला आहे आणि तिने हे असं हे काय एप्रन घातले, एप्रनची डायरेक्ट फ्रॉकच झाली आहे तिची. <laughs> माझं एप्रन आहे, एप्रनची फ्रॉक झालेली आहे, पण क्यूट दिसते माझं बाळ. चला आता सानवी, आता काय नेक्स्ट मेनू काय आहे तुझा?
चपाती चपाती आणि पापड पण बनव मला.
आता चपाती करणार आहे मॅडम. ओ पापड, पापड आपले हे संपलेत, आता बनवायचे आहेत पापड. ठीक आहे, काहीतरी फ्राय करूयात.
कुरडया मग.
मेथीची भाजी झाली तिची, आता सानवी चपाती करणार आहे. बघू आता कशा चपात्या करतीये.
हे घे.
थांब थांब, हां आता हे झालं, हे बरोबर केली तू. आता काय करायचं, हो तेल लावायचं. आता ही मधनं अशी करायची. ओके, ह्याला पण म्हणतात घडीची चपाती. यात दोन घड्या पडतात. ओके, म्हणजे ती तुला तर व्यवस्थित गोल लाटते. एकदम दाबायची नाही बाळा, एकदम दाबून लंबाटी केली ना मग ती परत टर्न होत नाही. हां बस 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 बस, हां बस. हां आता अशी कर, लाट. हां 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 बस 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 बस.
ही वाली मला दे.
हां
दोनदा लागली.
थोडी थोडी इथं मध्ये लाट. अरे कॉर्नर, हा कॉर्नरच सोडायला तयार नाही तू, त्याच्या भारताचा नकाशा झालाय. बस बस बस, बघू.
पेपा पिगचं तोंड दिसतंय.
थांबा थांबा, ही चपाती टाकू दे तोपर्यंत. सानवीचा इंडियाचा नकाशा बघितला का? हां बस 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 बस.
घे ते
हां हां बस, चिकटली आता थोडीशी. बस, हां बस बस बस.
फाटलं.
तरी पहिल्या मानाने, पहिल्या, अरे बस बस आता बस, भरपूर झाली आहे. पहिल्या ट्रायलच्या मानाने हिने खूप छान केलेली आहे चपाती.
दे मला टर्न करायचं.
थांब पहिले थांबा.
मी ह्याच्यावर ठेवते.
आता सानवीचं शेप बघा चपातीचा किती छान आलाय बघा, बऱ्यापैकी गोल आलेला आहे.
सरक मला
थांब बाबू, बाबू थांबा, थांब बाबू, भाजेल. मम्माच्या गायडन्सनी करायचं सगळं.
मला फोडायचं आहे.
फोडायचं नसतं ते, फुगलेलं उलट फुगली नाहीये. थांब, पहिले थोडं तेल लावून घ्यायचं बघ, असं तेल लावून घ्यायचं थोडं.
मला
ओके, हां हां, चपातीला बटर कुठं लावतात?
बटर पण लाव ना. मला टर्न करायचं.
थांब थांब, पहिले तेल लावते ह्या साईडला. हां, चपातीला तेल लाव. इकडं पण आहे, इकडे नाही लावलं. थांब, मी तेल घेते त्यात थोडंसं.
तेलच एवढं कमी आहे.
करपली तोपर्यंत खायची. कर कर कर, टर्न हळू कर. हां, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, it's okay, it's okay. Okay, very good. आता तुझ्या आपण भाजूयात. हां, चपाती नाही खायची. टाक, हां, टाक. बॉल फेकून दिल्यासारखं टाका. ठेव इकडे ठेव.
सरळ कर की त्याला.
तर भाज आता तुझी तू भाज भाज आता. इकडं हो हो इकडं हात हा सांभाळ इथं. हां हां, थांब थांब, तुला मी मोठं उन्हातलं देते. तेल लाव, तेल लाव.
हा ते मोठं. हा हे मला चांगले वाटलं.
हां, व्हेरी नाईस. बस आता नाही तेल लावायचं. किती तेल लावती, एकदा लावलं बस झालं. आता दाबू दाब, असं दाब जरा, दाबायच्या आधी मध्ये थोडीशी दाबायची. हां, चपटसं असं असं करायचं.
इथं कच्चं आहे.
हां बस, टर्न कर आता, टर्न कर, टर्न कर, टर्न कर. हां, हात कर, हात कर, तू सोड, तू सोड. ठेव तिथे, ते गरम असेल, गरम असेल पुढे. हां, शाबाश.
मम्मा ऐक ना, मी असं ते उलट खाली उलट खाली करते, तू फक्त लाटून दे.
थांब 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 थांब. हां नको, इकडे इकडे इकडे. आमच्या सानवीची चपाती बघू शकता तुम्ही, किती सुंदर आलेली आहे बघा, मस्त. सानवीनी फर्स्ट टाइम इतकी सुंदर केलेली आहे बघा चपाती. शेप पण छान झालाय, बऱ्यापैकी गोल झालाय. थोडासा साईड खालून थोडासा हे झालेलं आहे, फक्त स्क्वेअर झाले, स्क्वेअर चपाती झाली आहे.
काल सारखं दिसतंय.
<laughs> व्हेरी नाईस. म्हणजे बच्चा, आता मला काही टेन्शन नाही, आता सानवी आहे स्वयंपाक करायला. <laughs> ठीक आहे, गुड. चला आता जेवून घे जा. चला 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 चला, गरम झालंय, गरम.
नाही मला
चला बास, चला घे जेवून चल. आता मी राहिलेला स्वयंपाक करते.
नाही मम्मा, मला ते असं ते वर खाली वर खाली टाकायला मजा येते.
तर आमच्या सानवीनी केलेला स्वयंपाक तुम्हाला कसा वाटला? मस्त वाटला की नाही? है ना सानवी? विचार अंकल आंटीना विचार.
कसं तुम्हाला वाटलं अंकल आंटी आणि माझ्या मित्र मैत्रिणी, कमेंट्समध्ये नक्की सांगा.
आता तुम्ही जेवून घ्या हात धुवून.
मला ते
बिचारीला थोडंसं भाजलेलं आहे जरा भाजी करताना, पण ठीक आहे, पहिल्यांदा होणारच ते.
सगळं करायची गरजच नसते.
तर हे सानवीने छान असं चपाती, भाजी, आमरस, भात, वरण केलेलं आहे.
माझा ग्लास बाहेरच आहे. हा
लांबूनच काढ शूटिंग, लांबूनच काढ.
तर हा सानवीने केलेल्या स्वयंपाकाचा व्हिडिओ सानवीच्या चॅनलवर पण येणार आहे. सानवीच्या चॅनलचं नाव आहे सानवीज फन लँड, पण तो व्हिडिओ थोडंसं वेगळ्या स्वरूपात येईल. आणि इथे ना मी देवाला नैवेद्य दाखवत आहे. मागच्या वेळेला पण मी तुम्हाला सांगितलं की काहीही स्वयंपाक केला की आम्ही पहिलं देवाला नैवेद्य दाखवतो. सानवीचीच प्लेट मी इथं दाखवलेली आहे देवाला. आणि आजच्या व्हिडिओचा शेवट सानवीने केलेला आहे, तेव्हा सानवी व्हिडिओच्या शेवटी काय म्हणतीये ते नक्की ऐका. आणि जसं तुम्ही बाकीच्या व्हिडिओजला भरभरून प्रेम देता तसं या व्हिडिओला सुद्धा नक्की भरभरून प्रेम द्या. तर तुझ्या हातचं आता तू जेवणार आहे सानवी, कसं वाटतंय? भाजी तू केली आहेस, चपाती तू केली आहे, भात वरण तू केलायस.
चांगलं.
व्हेरी गुड. <laughs> छान वाटतंय, गुड.
हां.
आता मम्मा जाऊ शकते ना फिरायला लांब कुठे पण?
नाही,
<laughs> मग आता तू सगळा स्वयंपाक करू शकते घरातल्यांसाठी, है की नाही?
पण मला भात नाही लावता यायला.
हां, पण धुवून ठेवू शकतेस ना, मग डॅडा वगैरे तुला हेल्प करेल भात लावायला, आहे ना?
हां हां.
<laughs>
आतापर्यंत मी फक्त सँडविच बनवायला किचनमध्ये यायचे, पण डायरेक्ट असं फ्लेवर मी करायचीच नाही. मग आज मी पहिल्यांदा ट्राय केला आणि मी शिकाय तर आणि असेच व्हिडिओ मग टाकत राहिला. अगर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये तुम्हाला माझी भाजी कशी वाटली ते नक्की सांगा. तर ओके, चला माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटू. तोपर्यंत बाय.